मराठा समाजाला कुणबी म्हणून प्रमाणपत्र देण्याचा जीआर रद्द करण्याची मागणी ओबीसी संघटनेनं केली आहे.
याबाबत ओबीसी संघटनेच्या नेत्यांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना मागण्यांचं निवेदन दिलं. दिनांक 2 सप्टेंबर 2025च्या महाराष्ट्र शासन निर्णय, हैदराबाद गॅझेटियर निजामकालीन सन 1819च्या अध्यादेशाची अंमलबजावणी करून सकल मराठा समाजाला कुणबी मराठा प्रमाणपत्र देण्याबाबतची कार्यवाही करण्याचा जीआर काढून पुरोगामी महाराष्ट्राच्या इतिहासाला काळीमा फासला आहे. हा जीआर त्वरित रद्द करावा अशी मागणी ओबीसी नेते शेखर बंगाळे, युवराज चुंबळकर यांच्यासह इतर नेत्यांनी केली.
हम सब एक है. ओबीसी एकजुटीचा हम सब एक है.
एकच पर्व, एकच पर्व, एकच पर्व.
शासनाने जे जीआर काढून मराठा समाजाला जे गाजर दाखवलेलं आहे आणि ओबीसीच्या पाठीत जे खंजीर खुपसलेलं आहे, संविधानाच्या विरोधात हे जे जीआर काढलेलं आहे, ह्याच्या विरोधात आम्ही जे आज निवेदन दिलेलं आहे आणि हे निवेदन जर आमचं विरोधातलं हे निवेदन जर आमचं मान्य नाही झालं तर आमचं महिला संघटन सुद्धा रस्त्यावर येऊन आंदोलन करण्यास आम्ही तयार आहोत.
जे काही महाराष्ट्र शासनानं गेल्या काही दिवसापूर्वी झुंडशाहीच्या दबावाला बळी पडून या ठिकाणी झुंडशाही आणि जात दांडगे अशा समाजाला ओबीसीमध्ये जीआर देऊन चुकीचा न्याय या ओबीसीसाठी केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये 52% असणारा समाज आज 19% आरक्षणचा लाभ आमच्या ओबीसीला मिळाला आहे. अजून शेवटच्या आमच्या मरेवेले असतील किंवा शिंपी असतील, नाभिक समाज असेल किंवा इतर समाजाला अजून शेवटच्या घटकापर्यंत या ठिकाणी न्याय मिळाला नाही. परंतु आज जीआरच्या माध्यमातून या सरकारनं आमची चुकीच्या पद्धतीचा निर्णय घेऊन दबावाला बळी पडून या ठिकाणी आमच्यावर अन्याय केलेला आहे. त्याची चीड या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना निवेदनाच्या माध्यमातून आम्ही ओबीसी आरक्षण बचाव कृती समितीच्या वतीनं आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे. येणाऱ्या कालामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन या सोलापूर असेल, त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये छेडलं जाईल.
सोलापूर शहर सर्व ओबीसी समाज आरक्षण समितीमार्फत आम्ही माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांना जिल्हाधिकाऱ्यामार्फत आमच्या ओबीसीच्या आरक्षणामध्ये जो 2 सप्टेंबर 2025च्या गॅझेटवरून जीआर काढलेला आहे, मराठा समाजाची घुसखोरी आमच्या ओबीसी आरक्षणामध्ये करण्याचा शासनाने प्रयत्न केला आहे. एकीकडे शासन आणि मुख्यमंत्री म्हणतात की आमचा डीएनए ओबीसीचा आहे, परंतु ओबीसींना फसवून ओबीसीच्या एक प्रकारे पाठीत खंजीर खुपसण्याचं काम या जीआरने झालं असल्यामुळं घटनेने तर हा जीआर बेकायदेशीर ठरणार आहे, कोर्टात कुठल्याही टिकणार नाही, कारण 4 आयोगाने मराठा समाजाला नाकारलेलं आहे, सुप्रीम कोर्टाने दोनदा नाकारलेलं आहे आणि त्यामुळं संविधानाच्या तरतुदीनुसार महाराष्ट्रामध्ये 160 आमदार असलेल्या या समाजाचे साखर कारखाने, शिक्षण संस्था, त्याचबरोबर डेअरी आणि इतर विविध संस्था यांच्या ताब्यात 80% असताना सुद्धा सत्ता संपत्तीमध्ये आणि महाराष्ट्रात 11 मुख्यमंत्री मराठा समाजाचे झाले असताना अशा प्रकारे सत्तास्थानी प्रगत असलेल्या या समाजाला आरक्षण देऊन एक प्रकारे संविधानाची एक प्रकारे फसवेगिरी केलेली आहे आणि म्हणून याच्या विरुद्ध ओबीसीचं आरक्षण आमचं जे आहे ते अबाधित ठेवा.
महाराष्ट्र सरकारने काढलेला जीआरचा आम्ही या ठिकाणी निषेध करत आहोत. हा दबावाखाली काढलेला जीआर असून एक परिपत्रक आहे, हा कायदा नव्हे. हा जीआर कधीही अमेंड होऊ शकतो, कॅन्सल होऊ शकतो, याची पुनर्रचना होऊ शकते. हा कायदा होणं शक्य नाही हे सगळं सरकारला माहीत होतं. जरांगे पाटीलना त्यांनी असा जीआर देऊन संपूर्ण मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे. आज ओबीसीच्या या असणाऱ्या 27% आरक्षणामध्ये जर महाराष्ट्र मराठा समाज, कुणबी समाज येऊ लागला तर 59 लाख लोक आज इथे त्यांचे कुटुंब राहतात. त्या कुटुंबाचा अभ्यास केला असता 2.5 कोटी लोक या ओबीसी समाजात जर मराठ्यातून आले तर ओरिजिनल ओबीसी हा वंचित राहील, त्यांच्या मुलांना शिक्षण मिळणार नाही, ॲडमिशन मिळणार नाही, त्यानंतर त्यांच्या भविष्यात नोकऱ्या मिळणार नाहीत, राजकारणाचं आरक्षण तर फार दूर राहिलं. आज असा जर अन्याय ओबीसीवर होत असेल, आमच्यामध्ये येऊन तर आमच्यामध्ये ते भागीदारी मागत असतील तर ही भागीदारी आम्ही कदापि खपवून घेणार.